मनोज जरांगे पाटील यांची महत्त्वाची कुणबी जातीच्या उल्लेखाची मागणी मान्य झाली. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या लोकांच्या सगेसोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची अधिसूचना काढण्यात आली. आता या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केले आहे. यामुळे राज्य सरकारने 20 फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन बोलवले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीस मराठा समाजातून नारायण राणे आणि इतर काही जणांनी उघड विरोध केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सध्या सोशल मीडियावर 100 वर्षांपूर्वीची बातमी व्हायरल झाली आहे. त्या बातमीत मराठा की कुणबी याची माहिती दिली आहे. काय आहे ती बातमी? 26 फेब्रुवारी 1931च्या वृत्तपत्र, साप्ताहिक किंवा मासिकात आलेली ही बातमी दिसत आहे. बातमी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे, त्याचा उल्लेख नाही. परंतु बातमीची तारीख स्पष्ट दिसत आहे. या बातमीत म्हटले आहे की, वार्षिक मनुष्यगणती जनगणना होणार आहे. त्यावेळी जनगणना करण्यासाठी आलेल्या व्यक्तीला आपली जात मराठा अशी स्पष्टपणे सांगावी. कुणबी, मराठी वगैरे सांगू नये. काही मराठा जातीचे लोक इतर व्यवसाय करतात. त्या व्यवसायावरून सुतार, लोहार, न्हावी वगैरे जाती सांगतात. सध्या मराठा बांधव शिंपी, सोनार हे व्यवसाय करत आहेत. तरी त्या व्यवसायाची जात न सांगता मराठा असाच उल्लेख करावा. गणनेसाठी आलेल्या व्यक्तीला मराठा जातच लिहून घेण्यास सांगावे. सुज्ञ जाणत्या मराठ्यांनी अडाणी मराठ्यास जात मराठा असे लिहिण्यास सांगावे. तसेच गणना करण्यासाठी आलेल्या व्यक्तीने तसे लिहिले की नाही याची खात्री करून घ्यावी.